आता मी तर शेतकऱ्यांना मला असं वाटतं की असं सांगावं, सगळ्यांनीच भाजपमध्ये जावं जर कर्जमाफी करायची असेल तर.
अच्छा अच्छा.
हो.
म्हणजे गुराढोरांना बी झालं पाहिजे का?
सगळेच.
साप, इच्चू, बेडू त्यांनी पण?
हो, सगळे सगळे. तुम्हाला जर कर्जमाफी करायची असेल तर संघटितपणे सगळ्या शेतकऱ्यांनी भाजपमध्ये जावं.
हा हा म्हणजे माणसांनी, पक्षांनी, गुराढोरांनी.
सगळ्यांनी जावं. तुम्हाला जर भारतात सुरक्षित राहायचं असेल, चांगलं राहायचं असेल, व्यवस्थित राहायचं असेल तर तुम्हाला भाजपमध्ये जावं लागेल.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा. अच्छा अच्छा.
त्याशिवाय पर्याय नाही.
हा.
तुम्ही किती मोर्चे काढले, किती आंदोलन केले, आम्हाला कर्ज माफ करा, आम्हाला हो, चोरी करायचा परवाना मिळेल.
म्हणजे तुम्हाला चोरी करायचा परवाना मिळून जाईल.
चोऱ्या करा, तिकडे जा. कदाचित मला असं वाटतं दाऊद इब्राहिमने जर ठरवलं भाजपमध्ये जायचं, तो देशाचा पंतप्रधान बनू शकतो.
हा हा अरे वा, वा. ओ बापरे.
हो, एखादे मंत्री बनू शकतो. कसाबला जरी उज्ज्वल निकम साहेबांनी कसाबला सांगितलं असतं कानात, भाजपमध्ये जा, ह्यात शिक्षा झाली नसती.
भाजप जा. हा. शिक्षा झाली नसती.
आज परिस्थिती भारताची अशी झाली. तर मी सगळ्यांना सांगतो की तुम्हाला सुरक्षित चांगलं राहायचं असेल ना, भाजपला जा.
हा. अच्छा अच्छा.
भाजपात गेलाय सगळं नील.
चोऱ्या करा, पिस्तूल मारा, गुन्हेगारी करा, रेतीचे धंदे करा.
चोऱ्या करा, काही काही करा, काही करा. आज.